हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे शाबूस तांदळाची खिचडी. पाहू शकता, मी रात्री शाबूस तांदूळ भिजत घातले होते, ते छान भिजलेत बघा. तर मी दाण्याचा कूट घेतलेला आहे, शेंगदाणे भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत आणि 4-5 मिरच्या घेतल्या होत्या मी लाल, त्या बारीक कट करून घेतल्यात. बटाटा घेतला आहे, तो पण पातळ असा कापून घेतलेला आहे. तर आता आपण रेसिपी वळूया. चला तर मग पाहू शकता तुम्ही, कढई आपली छान गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मी 1-1.5 पळी तेल टाकलेलं आहे. तर आता आपण मिरच्या टाकून घ्यायच्यात त्याच्यात. मिरच्या छान परतल्या ना की त्याच्यानंतर आपल्याला हे बटाटा टाकून घ्यायचा आहे. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बटाटा आपल्या हे तेलावर छान परतून घ्यायचा आहे मस्त. पाहू शकता तुम्ही, आपला बटाटा मस्त परतलाय छान. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आता शाबूचे तांदूळ ह्याच्यात टाकून द्यायचे. आणि दाण्याचं कूट आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचे आपल्याला अशा पद्धतीने. त्याच्यात चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचे आपल्याला आणि सर्व एकदा परत हलवून घ्यायचे. 1-2 मिनटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे, एक वाफ काढून घ्यायची. तर आता बघूया आपण आपली खिचडी झाली आहे का. बघा छान झालेली आहे, मस्त झाली. तर आता ही काढून घेते मी एका डिशमध्ये. कुणाला कोणाला रेसिपी माझी खिचडीची आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.